आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
सलगरेच्या सरपंच पदाचा त्याग, स्वतःच्या शेतातला तीन आयशर भरून ऊस कापून पूरग्रस्तांसाठी मदत. मराठवाडा व विदर्भावर कोसळलेल्या अतिवृष्टीच्या संकटामुळे तेथील जनजीवन अक्षरशः विस्कळीत झाले आहे. शेतजमिनी जलमय होऊन पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून अनेक गावांमध्ये घरात पाणी शिरल्याने नागरिक बेघर झाले आहेत. पशुधनासाठी चाऱ्याची व पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाल्याने शेतकरी व ग्रामीण जनतेवर उपजीविकेचे मोठे संकट कोसळले आहे. या काळात प्रत्येकाला आधाराची गरज आहे. याचवेळी सलगरे गावचे सरपंच तानाजी पाटील यांनी खऱ्या अर्थाने सामाजिक बांधिलकीचे उदाहरण घालून दिले आहे. त्यांनी स्वतःच्या शेतातील ऊस पूरग्रस्त भागातील जनावरांच्या चाऱ्यासाठी देण्याचा निर्णय घेतला. ऊस हा त्यांच्या स्वतःच्या कष्टाचे, घामाचे फळ असतानाही संकटग्रस्तांसाठी त्याग करत तीन आयशर भरून ऊस मदतीसाठी रवाना करण्याची तयारी त्यांनी केली. इतकेच नव्हे तर गावातील तरुणांनीही या भावनेला प्रतिसाद देत उत्स्फूर्तपणे स्वतः श्रमदान करून ऊस तोडण्याचे काम केले. गावकऱ्यांच्या या एकजुटीमुळे अल्पावधीत मोठ्या प्रमाणात मदत साहित्य तयार झाले आहे. या मदत कार्यात सामाजिक संस्थांनीही सहभाग नोंदवला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील अग्रगण्य रवींद्र वस्त्र निकेतन यांनी पूरग्रस्तांसाठी वस्त्रे देण्याची घोषणा केली आहे. त्याचबरोबर गावातील व परिसरातील अनेक नागरिकांनी धान्य, कपडे, चारा व इतर जीवनावश्यक वस्तू गोळा करून मदतीसाठी पुढाकार घेतला आहे. या कठीण परिस्थितीत शक्य त्या प्रत्येकाने या मदतीत हातभार लावावा असे हृदयस्पर्शी आवाहन सरपंच तानाजीराव पाटील यांनी केले आहे. त्यांच्या त्यागी वृत्तीला व गावकऱ्यांच्या एकजुटीचं सर्वत्र कौतुक मिळत असून सलगरे गावातून पूरग्रस्तांकडे धावणारी ही मदत त्यांना दिलासा व उभारी देणारी ठरणार आहे.
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी उद्भवलेल्या पूर परिस्थितीच्या अनुषंगानं या मिरज विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुरेश भाऊ यांनी सूचना केली की बाबा आपल्याला या पूर परिस्थितीमध्ये कुठेतरी चांगल्या पद्धतीची मदत करायची आहे आणि त्यामुळं आम्ही सलगर गावामध्ये आवाहन केलं की जीवनास जीवनावश्यक वस्तू त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये आणून द्याव्यात. त्याचबरोबर चाऱ्याच्या अनुषंगानं सलगर गावामध्ये आमच्या स्वतःच्या शेतामध्ये हा जो काही ऊस आहे तो ऊस जवळजवळ तीन आयसर भरून त्या ठिकाणी जिथं चाऱ्याची गरज आहे त्या ठिकाणी उद्याच्याला आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी जीवनावश्यक वस्तूंचं साहित्य आणि त्याचबरोबर हा तीन आयसर चारा त्या ठिकाणी पोच करण्याच्या दृष्टीनं हे आमच्या आता सध्याच्याला गावामधील सर्व युवा वर्ग ग्रामस्थ स्वखुशीनं त्या ठिकाणी हा चारा तोडून टेम्पोमधून भरून न्यायचं काम चालू आहे, युद्ध पातळीवरती आहे. मला एकच पूरग्रस्तामधल्या माणसांना सांगायचं आहे की तुम्ही कुठेही धीर सोडू नका. आम्ही संपूर्ण त्या ठिकाणी तुमच्या पाठीशी ठामपणानं उभा आहोत. त्याचबरोबर जी काही दानी दानशूर माणसं आहेत त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की आपणाला जमेल तेवढं, शक्य तेवढं मदत त्या ठिकाणी पूरग्रस्तांना देण्याच्या दृष्टीनं सकारात्मक विचार करावा, एवढी मी त्या सर्वांनाच या ठिकाणी विनंती करतो.